तुमच्या अंतकरणातला भाव आणि तुमच्या मनाचं समर्पण, आणि नेमकं तेच होत नाही. आणि ते समर्पण मनाचं तिथं होत नाही, म्हणून आपण भगवंत परमेश्वराच्या प्रेमापासून वंचित आहेत. कोणाला जरी असलं प्रपंचामध्येही समर्पणाला किंमत आहे की नाही? संसारामध्ये सुद्धा आपल्याला जिथं अंतकरणातून मनातून समर्पण आहे त्याच नातेला किंमत आहे. संसारामध्ये जर या गोष्टी आहेत तर परमात्मा आपल्याला या ठिकाणी प्राप्त करायचा. देव संसारापेक्षा किती पटीनं पुढचा आहे. संसारिक त्याची माया आहे, त्याची लीला आहे. मग त्या परमतत्वाला प्राप्त करण्यासाठी आपल्याला अंतकरणाच्या समर्पणाची गरज आहे. मनाचं समर्पण हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग मला सांगा, मन किती येतं? मन किती आहेत सगळ्याला? मला माहित नाही हो, म्हणून विचारतोय. मन किती आहे याचा प्रश्नच मला आज म्हणजे उलगडा झाला नाही माझा. मी बी संभ्रमातच आहे, मन किती असतात ते. किती मन आहेत? दोन आहेत. वा वा वा. किती आहेत गुरुजी? हा, तीन मन आहेत. कोणते कोणते मन किती, कोणते कोणते मला कळू द्या. मध्ये म्हणजे खरंच नियममध्ये म्हणजे तुमची परीक्षा घेत नाहीये, खरंच मला कळू दे. मन एकच आहे. मनाचे दोन प्रवाह आहेत, त्याला संकल्प आणि विकल्प आपण असं म्हणतो. म्हणजे मनाचे दोन लेकरं आहेत असं म्हणलं तरी चालेल. मन एकच आहे, हृदय एकच आहे, त्याचे दोन प्रवाह आहेत. मी मग सांगितलं की नाही तुम्हाला, आपलं मन आपल्याला या ठिकाणी सावध करते. म्हणजे काय करते? संकल्प आणि विकल्प या ठिकाणी त्याचा प्रवाह जे वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, ती आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी संकेत देते. एक चांगलं आणि एक वाईट, एक चांगलं आणि एक वाईट. म्हणजे आपल्याला एकच मना मनाचे दोन तरंग आहेत, ते आपल्याला या ठिकाणी करतात. सांगण्यात.